माझ्या संकटावर एकच पर्याय, ती येरमाळ्याची येडामाई.
आज मला येडा मायचं सतपण कळलं, आज मला येडा मायचं सतपण कळलं.
आईसाहेब म्हणतात, धन दौलत जर गरजेपेक्षा जास्त मिळाली तर मनुष्य गर्वामध्ये घसरतो. त्याच्यामुळे जेवढं मिळालं त्याच्यामध्ये आनंदी राहा, कारण की गर्वाचं घर नेहमी खाली असतं.
माती मोल करल येडू मनात आल्यावर, सार माती मोल करल येडू मनात आल्यावर.
मित्रांनो, येडेश्वरी विषयी सर्वात मोठी अफवा आहे जी सगळीकडे पसरली आहे की येडामाईच्या दर्शनाला गेल्यावर येडामाय आपल्या मागे येईल व या आईची माळ परडी आपल्याला घ्यावा लागन. तर मित्रांनो, हे अतिशय चुकीचं आहे. ही माझी येडामाय सहज कुणाच्या घरी येत नाही. या आईला जर प्रसन्न करायचं असेल तर या आईची सेवा अगदी मनापासून करावा लागते आणि जेव्हा तिला तुमची सेवा आवडेल तेव्हाच ती तुमच्या घरी येईन आणि तुमचं घर आनंदाने भरभरून जाईन. येडामाय कोणी नाही माझं या जगामध्ये, सारे धोबी गधानाची. पैसा असेल तर गोड बोलतील आणि नसेल तर वाईट. आणि येडामाय असल्या या जगामध्ये तुझं लेकरू आज एकटं पडलं आहे, कारण की तुझं लेकरू गरीब आहे, माझ्याकडे पैसा नाही. तुमच्या मनासारखं होत नसलं तर असं समजून जायचं या येडामाईच्या मनासारखं होतंय. आणि आज जरी तुम्हाला एखादी गोष्ट मिळाली नाही तरी असं समजून जायचं या माझ्या येडामाईला तुम्हाला काहीतरी मोठं द्यायचं असेल आणि ते वेळ आल्यावर तुम्हाला शंभर टक्के मिळणार. आणि माझी येडामाय काही द्यायचं असलं तर त्या लेकराची खूप परीक्षा बघते आणि मग त्या लेकराला भरभरून देते. माझे गुरु सांगतात, आज जरी तुझं कुणी वाईट केलं तरी त्याचं तू वाईट कधी करू नकोस, कारण की खऱ्या खोट्याचा न्याय करायला येडामाय बसली आहे आणि वाईट करणारा साऱ्या दुनियेच्या नजरेतून वाचू शकतो, पण त्या येडामाईच्या नजरेतून तो कधी वाचू शकत नाही, कारण की तिला चवंगी डोळा आहे. तिच्यापाशी खोट्याला जागा नाही आणि खऱ्याला मरण नाही. अशी तर येरमाळ्याची येडामाय आहे.
कुणी नव्हतं माझं तेव्हा येडामायची सेवा करायला लागलो आणि आईच्या सेवेमध्ये मला असा भास झाला की येडामाय माझ्या सोबत आहे, माझ्या सुखात दुःखात माझ्या पाठीशी उभी आहे. आणि जेव्हापासून येडामायची सेवा केली तेव्हापासून मी कधी अडचणीत पडलो नाही. माझ्या सर्व अडचणी येडामायनं दूर केल्या. आणि येडामाय कसं सांगू तुला, तूच माझ्या मायेची सावली येडामाय.
नाही गड्या पाऊल थकल नाही, सुकलेल्या भाकरीला.